हाय, नमो बुद्धाय. मी उपासना बांगड. दृष्टी तुमची, विचार आमचे. पाहत राहा नांदेड स्टार न्यूज. ना आजची सर्वात मोठी बातमी. नांदेड शहरात बुद्ध जयंती उत्साहात साजरी झाली. जगाला शांतीचे संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची जयंती नांदेड शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नांदेड शहरात पणज्योती मिरवणूक काढण्यात आली. तसेच महाविहार बाबरीनगर दाभडतर्फे महात्मा फुले पुतळ्यापासून धम्म रॅली काढण्यात आली. या रॅलीत धम्मसेवक महास्थवीर डॉक्टर एस सत्यपाल महाथोरे, शील रत्न थोरे, श्रामणेर संघ व धम्म अनुयायांनी उपस्थिती होती. तर पाहूया तथागत शांतीचा सोहळा. त्या अगोदर हा चॅनल तुम्हाला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
ब्राह्मणांच्या पाठीमागे दोन लाईनीमध्ये शिस्तीनं चालावे. महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, सावित्रीबाई ज्योतिबा फुलेंचा. भदंत हेमधम्मोजी महास्थवीर. सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांना विनंती आहे की त्यांनी दोन दोनच्या लाईनीमध्ये श्रामणेर संघाच्या पाठीमागे आपण शिस्तीनं चालायचं आहे. तथागत भगवान बुद्धाचे नारे देत महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, महाकारुणिक तथागत आपल्या सर्वांना मानवतेचा संदेश देत आहे.
ही धम्म मिरवणूक संपूर्ण जगाला विश्वशांतीचा संदेश देत आहे. ही धम्म मिरवणूक सर्वांना समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायाची शिकवणूक ही धम्म मिरवणूक देत आहे. मानवा मानवामध्ये हिंसेचं कर्म होऊ नये, चोरीचं कर्म होऊ नये, व्यभिचाराचं कर्म होऊ नये, दुराचाराचं कर्म होऊ नये, कोणत्याही प्रकारच्या नशेली पदार्थांचं सेवन होऊ नये. आणि म्हणून असा हा संदेश, ही धम्म मिरवणूक आज तथागत भगवान बुद्धाची दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती आपल्या नांदेड शहरामध्ये निघालेली आहे. चला, महाविहार बावरीनगर नांदेड दादर या ठिकाणावरून आज आता ही धम्म मिरवणूक महात्मा फुलेंच्या पुतळ्यापासून तर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत तथागत भगवान बुद्धाची मिरवणूक भव्य दिव्य स्वरूपामध्ये निघालेली आहे. आपण सर्वांनी या धम्म मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन आपली श्रद्धा भावना, आपली बुद्ध धम्म संघाबद्दलची श्रद्धा भावना वृद्धिंगत करून आपल्या जीवनामध्ये मानवा मानवाला सुखशांती देण्यासाठी आपण सर्वांनी या धम्म मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं.